पावसाळ्यात सर्पदंश झालेल्या 100 रुग्णांवर सिव्हील रुग्णालयात उपचार. परतीच्या पावसाला आता सुरुवात झाली असून ठिकठिकाणी झाडझुडपं वाढलेली आहेत. निसर्ग चांगलाच नटला असताना मात्र साप विंचूसारख्या विषारी जीवांचा धोकाही तितकाच आहे. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि दुर्गम भागात सर्पांनी दंश केलेल्या तब्बल 100 व्यक्तींवर ठाणे सिव्हील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. वरुणराजा यंदाच्या मोसमात चांगलाच बरसला आहे. मुंबई ठाणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलसाठ्यात समाधानकारक पाऊस पडला आहे. बळीराजा देखील खुश असला तरी या काळात सरपटणाऱ्या प्राण्यांचा संचार वाढलेला दिसून येतो. झाडाझुडपात चालताना साप विंचू यासारखे जीव चावण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे चालताना खूप सावध आणि सुरक्षित चालणे गरजेचे आहे. रानवाटा, गवत, अडगळीच्या जागेत दडून बसलेला साप दंश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे सिव्हील रुग्णालयात गेल्या 3.5 महिन्यात 100 सर्पदंश झालेले रुग्ण उपचारासाठी आले होते. एखाद्या व्यक्तीस साप चावला आहे असं समजल्यावर क्षणाचाही विलंब न करता तात्काळ जवळच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी न्यावे. काही वेळा मांत्रिक, भगत अथवा भक्ताकडे सापाचे विष उतरवण्यासाठी नेलं जातं. मात्र वेळेत सर्पदंश झालेल्या व्यक्तीला उपचार मिळाले नाहीत तर रुग्ण दगावण्याची शक्यता अधिक असते. आपल्या सर्व शासकीय रुग्णालयात सर्पदंशावर औषध उपलब्ध आहे.
मुख्यतः पावसाळा चालूच आहे, सापाचे बिळ वगैरे बंद होतात. युज्वली ह्या गोष्टी जून जुलैमध्ये जास्त घडतात, परंतु आता गवत वाढलेलं आहे. लोक शेतासाठी कामासाठी शेतात जातात किंवा बाकी ठिकाणी फिरतात आणि गवत वाढल्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. आपल्याकडे मुख्यत्वे मण्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे चार प्रकारचे विषारी औषध साप दिसतात. सगळ्यात जास्त जर असेल तर घोणस हा साप आपल्याकडे बऱ्यापैकी जास्त चावताना दिसतोय. घोणस आणि अजगरमध्ये साम्यता दिसते. लोकांना बऱ्याच वेळी अजगर किंवा धामण वाटते आणि तिथे गफलत होते. तर आपण ठाण्याच्या पेरिफेरीला जर बघितलं तर बरेच आपल्याकडे जो मुरबाड एरिया असेल, कसारा असेल, शहापूर असेल किंवा भिवंडी ग्रामीण असेल किंवा शहरात पण आता काही बऱ्याच अंशी शहरातले पेशंट स्नेक बाईटचे आपल्याकडे आलेत. ठाण्यातमधनं आलेत, सिटीमधनं, मीरा भाईंदरमधनं आलेत, उल्हासनगरमधनं आलेत. ते इथे सापाचं वास्तव्य सगळीकडेच आहे. परंतु चावल्यानंतर इमिजिएटली लोकांनी बाकी काही न करता सरकारी हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. जेवढे सरकारी हॉस्पिटल्स आहेत ते महानगरपालिकेचे असो किंवा राज्य आरोग्य यंत्रणेचे असो, सगळ्याकडे स्नेक बाईटचे जे अँटी स्नेक बाईट व्हेनम जे आहे ASV ते सगळीकडे अवेलेबल आहे आणि त्याचे जे ट्रीटमेंटचं जे जे काही मेडिसिन लागतात ते अवेलेबल आहे. आपण ठाण्यामधनं बऱ्याच पेरिफेरीवरनं रेफरन्स पेशंट वगैरे येतात आपल्याकडे. व्हेंटिलेटरपासून त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. स्नेक बाईटच्या ट्रीटमेंटला जे काही लागणारे ब्लड प्रॉडक्ट असतील, ब्लड असेल, ASV असेल किंवा त्यासाठी लागणारे इंजेक्शन्स, मेडिसिन ह्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि बऱ्याच अंशी आपण याच्यामध्ये प्रयत्न करतो की पेशंटची डेथ होऊ नये. फक्त एकच प्रॉब्लेम आहे लोकांनी येताना जर डिले केला, लेट केला, बऱ्याच अंशी आपल्याकडे ग्रामीण भागातले लोक वाट बघत राहतात किंवा कुठे देवाकडे जाणं, मंदिरात जाणं किंवा कुठे भक्तांकडे जाणं ही चुकीची प्रथा आहे. अजिबात कुठल्याही भक्ताने किंवा याच्याने हे स्नेक बाईटला आपण वाचवू शकत नाही. लोकांनी तात्काळ जवळचं जो कोणी आरोग्य केंद्र असेल, ती PHC असो, RH असो, SDH असो किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो किंवा महानगरपालिका हॉस्पिटल असो, तिकडे तात्काळ पेशंटला घेऊन जाणे, ते लाईफ म्हणजे त्यांना आपण जीवदान देऊ शकतो, नाही तर.